मॅडमनी सांगितलं, आपल्याही शाळेला भेटी दिल्या, आपल्याही शाळेची गुणवत्ता खूप छान आहे, बेटा केंद्राची गुणवत्ता पूर्ण, अ, काही नाविन्यपूर्ण गोष्टी वगैरे बऱ्याच वगैरे बऱ्याच शाळांच्या सांगितल्या. आनंदनगर शाळेचे पण विद्यार्थी आमच्याकडे येतात मॅडम. आठवीला आल्यानंतर आम्ही बघतो, त्यांच्या परीक्षा घेतो. आनंद तिकडून आलेले विद्यार्थी पण काय आहेत आणि आमचे पण विद्यार्थी काय आहेत, आम्ही आल्या आल्या पूर्व चाचणी सगळ्या विद्यार्थ्यांची घेतो. त्यावेळेस आम्हाला सग अ, आमची पण गुणवत्ता आणि वरून आलेल्या विद्यार्थ्यांची गुणवत्ता कळते. म्हणजे एकूणच जिल्हा परिषदेचा विद्यार्थी हा पाहून सुलाखून निघालेला असतो, परिपूर्ण असतो, गुणवत्तापूर्ण असतो. हे आपण आपल्या या अ, उत्तरामधून म्हणजे किंवा तुम्ही आम्ही विचारलेल्या प्रश्नामधून तुम्ही आम्हाला सांगितलेलं आहात.
आपल्या केंद्रामध्ये तसेच बोरगाव सुद्धा शाळा, आता शेवटी दुर्दैव म्हणल्यासारखं बोरगावची शाळा सुद्धा एकशे जवळजवळ शहात्तर पट आहे आणि तिथं सुद्धा सर एक दिवसाआड नवोदय आणि शिष्यवृत्तीची परीक्षा घेतली जाते तिथं सुद्धा. आता आनंदनगर भादाला सुद्धा पाचवी, सहावी, सातवी ह्या वर्गाच्या परीक्षा आठवड्याला एकदा जाधव सर आहेत, वरच्या वर्गाचे राठोड मॅडम आहेत, वरच्या वर्गातले सर सगळे प्रयत्न करतात. आणि विशेष म्हणलं तर पहिली ते मी सातवीपर्यंत गुणवत्ता पाहते, खूप गुणवत्तेमध्ये आनंदनगर भादा ही खूपच चांगली आणि वारंवार जाण्या जाण्यामुळं आणि प्रत्येक वर्गाला मी भेटी हे गुणवत्ता बघते अगोदर. फक्त इथं गुणवत्ता का पाहिलं नाही, मी पहिल्यांदा आले, मॅडमनी गुरव मॅडमनी तसं म्हणल्यामुळं पहिला पहिल्यांदा मी तिसरीचा बहुतेक वर्ग बघितले ते मार्चमध्ये, नंतर मला वर्ग इथं बघण्यात आला नव्हता. पण बाकीच्या ठिकाणी खूप चांगली अशी गुणवत्ता आहे, बरेच उपक्रम आहे, घेतात. ह्याला सुद्धा बोरगावचं सुद्धा मी विशेष सांगते आणि बरेच विद्यार्थी स्कॉलरशिपमध्ये बी भेटा केंद्रातून.